आपली संस्कृती, प्रथा, परंपरा आदिवासी आहे. म्हणून आदिवासीचं दैवत आपण माना जमातीचे लोक आहोत. म्हणून आपली पहिली परंपरा ही आहे की ज्या माणिकेला आपण आपलं दैवत मानतो, ज्या माणिकेला आपण आपल्या हृदयात स्थान दिलं आहे, त्या माणिकेला पूजणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. कारण संस्कृती काय म्हणते किंवा कुठलाही आदिवासी संस्कृती काय म्हणते किंवा आपण कुठलाही कार्यक्रम करत असताना आपण ज्यांना वंदनीय मानतो, ज्यांच्यावर आपण प्रेम करतो, त्यांना त्यांचं वंदन केल्याशिवाय आपण कुठल्याही कार्यक्रमाला सुरुवात करत नाही. म्हणून आपण त्या आपल्या माना जमातीची कुळमाता मा मानिका, ज्या मातेनं अवघ्या लहान वयात या व्यवस्थेविरुद्ध लढण्याचं धाडस केलं. अरे स्वतःची तर जाऊ द्या, आपल्या छोट्याशा बाळाच्या प्राणाची तमाई न बाळगता अवघ्या जुलमी व्यवस्थेविरुद्ध लढण्याचं धाडस ज्या मातेनं केलं, अशी माता म्हणजे तुमची आमची आपल्या माना जमातीची कन्या वीरांगना मुक्ताई. अरे आज फक्त आपलंच नाही तर या देशामध्ये 18 पगड जाती आहे, त्या 18 पगड जातीमध्ये माझा आदिवासी समाज आहे आणि त्या संपूर्ण आदिवासी जमातीसाठी जो वीर लढला, अवघ्या वयाच्या 25व्या वर्षी आपल्या जीवाचं बलिदान केलं, आपल्या देहाचे उंबरठे झिजवले, असा महापुरुष महामानव भगवान बिरसा मुंडा. आज त्या शिक्षणामुळे तुम्ही शिकलात, सवरलात, मोठ्या मोठ्या पदावर गेलात. आज आम्ही सगळेजण बोलू लागलो, ही शिक्षणाची या देशामध्ये क्रांती घडवणारे महामानव फुले दाम्पत्य, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले. तसेच शिक्षणाच्या भरोश्यावर आपण शिकलो तर या देशातील तळागाळातील प्रत्येक जण शिकला पाहिजे. त्यासाठी आरक्षण मिळवून देणारे आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज आणि या सगळ्यांच्या हक्कांना अधिकारांना एकत्र करून या देशातीलच नाही तर जगातील सगळ्यात मोठी राज्यघटना बहाल करणारे भारतरत्न विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तसेच ज्या ज्या महामानवांनी या देशामध्ये आपल्या बहुजनांचं राज्य यावं त्यासाठी आपल्या प्राणाची तमा न बाळगता आपल्या जीवाचे बलिदान केले, अशा सर्व महामानवांना आमच्या संपूर्ण संस्थेच्या वतीने आम्ही मानाचा मुजरा करतो, मानाचा मुजरा करतो. दंतेवाड्याची दंतेश्वरी तू काली हंडीची मानिका, दंतेवाड्याची दंतेश्वरी तू काली हंडीची मानिका, तुझ्या स्फूर्तीने वाहून जातो, चरणी ठेवितो मस्तका, चरणी ठेवितो मस्तका. म्हणून मंडळी घेऊन जाऊ त्या मालिकेच्या आठवणीसाठी एक मालिका वंदन गीत.
Hello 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 hello. Vishal, decoration कुठे जा पहिले.
Hello, hello.
ते बंद आहे, लाईव्ह झाला आहे इथे युट्यूबला लावायचं ना.
Hello, hello, hello.
हे लाव लाईव्ह, त्याच्यावर युट्यूबला टाकत आहे का?
Hello, hello, hello.
Hello भाऊ.
Hello, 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 hello.
Hello, hello.
Hello,
Hello, hello, hello.
Hello, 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 hello. Hello, hello, hello. करीतो जागर क्रांतीचा, करीतो जागर क्रांतीचा, वंदुनी मामानिका तुला, वंदुनी मामानिका तुला, वंदुनी मामानिका तुला. करीतो जागर क्रांतीचा, करीतो जागर क्रांतीचा, वंदुनी मामानिका तुला, वंदुनी मामानिका तुला, वंदुनी मामानिका तुला.
वंदन करतो तुला. करीतो जागर क्रांतीचा, करीतो जागर क्रांतीचा. वंदुनी महामानिका तुला, वंदुनी महामानिका तुला, वंदुनी महामानिका तुला. जन्मा येऊन गाथा हलीला, उद्धारिले आपुल्या कुळाला, उद्धारिले आपुल्या कुळाला, उद्धारिले आपुल्या कुळाला. झालो तुझ्या चरणी, झालो तुझ्या चरणी. महामानिका तुला, वंदुनी महामानिका तुला, वंदुनी महामानिका तुला.
वंदन करतो तुला मानिका, वंदन करतो तुला, वंदन करतो तुला मानिका, वंदन करतो तुला.
जागर क्रांतीचा, जागर क्रांतीचा, महामानिका तुला, महामानिका तुला, महामानिका तुला. यश कीर्तीची गाथा तुझी बळते आम्हा कलामंचकी,
बळते आम्हा
कीर्ती तुझी गाऊनी, कीर्ती तुझी गाऊनी, वंदुनी महामानिका तुला, वंदुनी महामानिका तुला, वंदुनी महामानिका तुला.
वंदन करतो तुला मानिका, वंदन करतो तुला, वंदन करतो तुला मानिका.
बोलो माँ माणिका की, बोलो माँ माणिका की. आवाज कमी येत आहे तुमचा. समोर बसलेले, आवाज कमी येत आहे. बोलो माँ माणिका की.
हॅलो.
पाठवलास.